शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रगती विद्या मंदिर बेवनूरचा 10वीचा निकाल 100%, साक्षी शिंदे प्रथम, संस्थेचा गौरव. जत तालुक्यातील बेवनूर येथील महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था सांगली संचलित प्रगती विद्या मंदिर बेवनूर या शाळेचा इयत्ता 10वी SSC परीक्षेचा निकाल 2024-25साठी 100% लागला असून ही संस्था शैक्षणिक गुणवत्तेत सातत्याने प्रगती करत आहे. यावर्षी शाळेचे एकूण 43 विद्यार्थी परीक्षेस बसले होते आणि सर्वच विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. यामध्ये काही विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य संपादन केलं आहे. प्रथम क्रमांक कुमारी साक्षी सुभाष शिंदे 96.20%, द्वितीय क्रमांक कुमारी श्रद्धा बापूसो वाघमोडे 93.80%, तृतीय क्रमांक कुमारी तेजस्वी प्रवीणकुमार वाघमोडे 90.20%, चतुर्थ क्रमांक कुमारी चैताली शिवाजी सरगर 88.80%, पंचम क्रमांक बिरदेव संजय सरगर 87.40%. विद्यार्थ्यांच्या या यशामागे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे, संचालक श्री रवींद्र शेंडगे तसेच विशेष शिक्षक श्री विठ्ठल शिंदे, श्री सदाशिव जाधव, श्रीमती गिरिजा पुजारी, ज्येष्ठ शिक्षक व वर्ग शिक्षक श्री तानाजी शिंदे, कुमारी मयुरी शेंडगे, आबासाहेब होनमाने, मीनाक्षी गायकवाड यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. संस्थेच्या यशात संस्थेचे व्हाईस चेअरमन श्रीमती ललिता शेंडगे, सचिव SR Patil, chairman RS Chopde, खजिनदार अणुसे, ज्येष्ठ सल्लागार AM Waghmode, समन्वय समितीचे अध्यक्ष दिलीपराव वाघमोडे, कार्यवाहक भारत सरगर, सहकार्यवाहक प्रशांत स्वामी यांनीही मोलाचे योगदान दिले आहे. शाळेच्या या उत्तुंग यशाबद्दल बेवनूर येथील ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे विशेष कौतुक केले असून संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.